नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. मुंबई महापालिकेची निवडणूक येत्या ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये होणार. मागे पुढे होईल एखाद दुसरा महिना, पण ते वर्ष अखेर मुंबई महापालिकेचा निकाल लागणार आहे. रखडलेल्या महापालिकेच्या निवडणुका वर्ष अखेर होणार. पूर्ण महाराष्ट्रात निवडणुका होत आहेत. सुप्रीम कोर्टाचाच आदेश आहे की निवड निकाल निवडणुका घ्या, त्याप्रमाणे निवडणुका होतील. आता प्रश्न आहे, मुंबई महापालिकेचा काय होणार? म्हणजे निवडणुका पूर्ण महाराष्ट्रात होत आहेत, नागपुरातही होत आहेत, नाशिकमध्ये होत आहेत, पुण्यातही होत आहेत, परंतु सर्वाधिक चर्चा आहे मुंबईची, की मुंबई महापालिकेत काय होणार? उद्धव ठाकरे ने राज ठाकरे हे दोन ठाकरे बंधू एकत्र येणार का? एकत्र निवडणूक लढवणार का? ठाकरे बंधूंची युती होणार का? हाच चर्चा आहे. तर निवडणूक पुण्यात आहे, नागपुरात आहे, पुण्यात अशी चर्चा होत नाही, नागपुरात अशी चर्चा नाही आहे, नाशिकमध्ये नाही आहे, मुंबईमध्येच. मुंबईसाठीच काय? मुंबईमध्ये मुंबई महापालिका ही दीडशे कोटी रुपयाचं बजेट आहे मुंबई महापालिकेचं. दीडशे कोटी रुपये म्हणजे सर्वात मोठं बजेट आहे. आणि मुंबई गेली पंचवीस वर्षे मुंबई महापालिका ही उद्धव ठाकरेंच्या हातात राहिली आहे, ठाकरे सेनेकडे राहिली आहे, उद्धव ठाकरेंकडे राहिली आहे. आणि आता आता हवा वेगळी आहे. आता उद्धव ठाकरेंच्या हातात आता तुम्ही मुंबई जाणार, कारण आता खुद्द देवेंद्र फडणवीसांनीच शेंडीला गाठ बांधली आहे की मुंबई आता भाजप, मुंबई भाजप घेणार. देवेंद्र फडणवीस लंगोट कसून आता भिडले आहेत. त्यामुळेच आता उद्धव ठाकरे टेन्शनमध्ये आहेत, अडचणीत आहेत. लोकसभा काही विशेष नाही मिळालं, विधानसभेत काही नाही मिळालं, वीस आमदार आले, त्यात दहा आमदार मुंबईतले आहेत, म्हणजे असले नसल्यासारखेच आहेत. म्हणजे आता आता महापालिका, मुंबई महापालिका हातोहातून गेली तर आपण पूर्ण रिकामे होऊन जाऊ.
पूर्ण रिकामे होऊन जाऊ ही भीती, हे टेन्शन, हा ताणतणाव, स्ट्रेस उद्धव ठाकरे आणि त्यांच्या शिल्लक सेनेला आहे. त्यामुळे की काय सध्या ही चर्चा सुरू आहे का की बाबा ठाकरे बंधू एकत्र येणार का? आता ठाकरे बंधू म्हणजे हे काय, ही निवडणूक म्हणजे काय कुटुंबाची निवडणूक नाही आहे, घरातली निवडणूक नाही आहे, ही राजकीय पक्षांची निवडणूक आहे, महापालिकेची निवडणूक. जर एकत्र यायचं असेल तर दोघांकडून कोणाकडून प्रस्ताव आला पाहिजे, पण तसं काही नाही. म्हणजे एक राज ठाकरेंनी एक तीन महिन्यापूर्वी एक एक बाईट म्हणजे एक मुलाखतीत सांगितलं की बाबा महाराष्ट्राच्या हितासाठी आम्ही एकत्र येऊ शकतो, महाराष्ट्राच्या हितापुढे आमची भांडणं क्षुल्लक आहेत असं राज ठाकरे म्हणाले. त्याच्यावरून आणि तो ते एक वाक्य उद्धव ठाकरेंनी पकडलं आणि सर्व आता तीन महिने बँड वाजवणं सुरू आहे. ठाकरे बंधू एकत्र येत आहेत. तर आता एकत्र यावं, एक युती असा शब्द या दोन्ही भावांनी उच्चारलेला नाही आहे. त्यांचे कार्यकर्ते जे आहेत तेच वाजंत्री वाजवत आहेत. म्हणजे कधी नव्हे ते म्हणजे बॅनर्स लागतायत, फलक लागतायत. म्हणजे आता चार महिन्यापूर्वीच मनसेच्या लोकांनी बाळासाहेबांचा फोटो, बाळासाहेब ठाकरेंचा फोटो एका कार्यक्रमात वापरला सभेसाठी. त्याच्यावर उद्धव सेनेकडून आक्षेप घेण्यात आला की आम बाळासाहेबांचा फोटो कसा लावता. आता आता हवा बदलली आहे, कारण हातात काहीच नाही, रिकामे व्हायची वेळ आली आहे. संन्यास ती मुंबई, त्यामुळे मुंबई हातात कशी राहिली पाहिजे, त्यामुळे आता किमान भावाला तरी सोबत घेऊ असा विचार उद्धव ठाकरेच्या मनात येत असेल. पण उद्धव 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 यांना राज ठाकरेंची पूर्ण माहिती आहे, पूर्ण कुंडली माहिती आहे की बाबा राज ठाकरे हे असे सहजासहजी भावासोबत बसतील अशातला भाग नाही. त्यामुळे तुम्ही पहा, जे चर्चा सुरू आहे, वीस वर्षापूर्वी वेगळा झालेला भाऊ आज परत उद्धव सोबत कशाला बसेल? काय कारण काय, म्हणजे ठोस कारण काहीतरी लागेल ना की महाराष्ट्राचं हित वगैरे हे बोलायला ठीक आहे.
मराठी माणूस, मराठी अस्मिता, महाराष्ट्राचं हित वगैरे बोलायला गोष्टी चांगल्या गुलाबी चित्र आहे. मग वीस वर्षापूर्वी राज ठाकरेंना उद्धवला सोडून का जावं लागलं, ते बाळासाहेब हयात असताना? वीस वर्षापूर्वी गोष्ट सोडा, आत्ता सहा महिन्यापूर्वी विधानसभेच्या निवडणुकी झाला निवडणुका झाल्या. या निवडणुकीत राज ठाकरेंच्या सुपुत्राला पराभव का स्वीकारावा लागला? बाळासाहेबांच्या म्हणजे राज ठाकरेंच्या मुलाला का पडावं लागलं? राज राज ठाकरेंचा मुलगा आहे, त्याच्या विरुद्ध आपण उमेदवार देऊ नये असं उद्धव ठाकरेंना का वाटलं नाही? म्हणजे अशी अनेक कारणं आहेत की आता युतीचा विचार झाला, समोर येत असेल तेव्हा राज ठाकरेंना ते जाण टोचत असेल. त्यामुळे हे दोन भाऊ एकत्र कसे येतील? म्हणजे आता आज राज ठाकरेंचे मुंबईचे अध्यक्ष संदीप देशपांडे संदीप देशपांडेंनी आज एक ठोस सवाल केला आहे. संदीप देशपांडे यांनी स्पष्ट म्हटलं आहे की बाबा आजच आजच तुम्हाला राज ठाकरे कसे आठवतात, आजच आठवण का, आताच आठवण का शिवसैनिकांना? त्यामुळे म्हणजे प्रश्न साहजिक आहे की बघ उद्धव ठाकरेंना आजच आठवण का, असं संदीप देशपांडे म्हणजे म्हणजे राज ठाकरेंचे राईट हँड यांनी हा प्रश्न केला आहे की सोशल मीडियावर एक्स एक्सवर बोलताना की आजच आताच आठवण का भावाची, युती व्हावी अशी युतीची आठवण का, आताच एकत्र यावं असं का वाटतंय? त्यामुळे प्रश्न असा पडतोय की की खरोखर या दोन भावांना इच्छा आहे का म्हणजे युतीची, की दोघंही स्वतंत्र लढू पाहतायत, लढतील शेवटी स्वतंत्र. कारण काय, प्रत्येकाची व्होट बँक वेगळी आहे. राज ठाकरे म्हटलं की उत्तर भारतीय दचकतात, उत्तर भारतीय व्होट बँक. राजसाहेब म्हटलं की उत्तर भारतीय दचकतात. आता मग आता प्रश्न हा आहे की भाजप भाजपची स्वतःची वोट बँक आहे. भाजपने जर राज ठाक ठाकरेंना जवळ घेतलं तर मग तिकडे उत्तर भारतीय अस्वस्थ होतील, डिस्टर्ब होतील उत्तर भारतीय. त्यामुळे भाजप पुढे हा प्रश्न आहे, नाजूक विषय आहे. पण भाजपलाही हा प्रश्न पडणार आहे की आपण जर राज ठाकरेला जाहीरपणे उघडपणे जवळ घेतलं तर मग युपी बिहारी वगैरे हे मुंबईत इथं मोठी वोट बँक झाली आहे आता. मराठी वोट बँक आता तीस पस्तीस टक्के आहे, त्यात तुकडे पडणार आहेत. एक उद्धवची उद्धव सेना, दुसरी राजसेना, तिसरी एक एकनाथ शिंदेची सेना आहे, काँग्रेसही मैदानात उतरणार आहे. म्हणजे असे मतं खूप कापले जात जाणार आहेत, त्यांचे मराठी मराठी मतच कापले जाणार आहे. त्यामुळे प्रश्न भाजपलाही आहे. त्यामुळे भाजपलाही भूमिका घेताना दहा वेळा विचार करावा लागणार आहे कोणाला सोबत घ्यायचं. त्यामुळे प्रश्न आहे की जी चर्चा जी आहे दोन भावांच्या एकत्रितची, ही ही फक्त मीडियामध्येच आहे का? कारण कोणी दोन्ही भाऊ कोणाला अजून फोन केलेला नाही, दोन्ही भावांनी कोणी कोणाला अजून प्रस्ताव दिलेला नाही की ही या या प्रस्तावावर युती होईल, या या अटी आहेत, आम्ही एकत्र यायला तयार आहोत असं उद्धव ठाकरेंनी लिहून दिलं आहे का? आणि समजा युती झाली आणि सत्ता मिळाली, बहुमत मिळालं तर महापौर राज राज ठाकरेंचा होईल किंवा उद्धव ठाकरेंचा होईल असं असं काही अटी शर्ती काही झालं आहे का? आता हवेत युती होत नसते, शेवटी राजकारण आहे आणि उद्धव ठाकरेंचा तो जीवन मरणाचा प्रश्न आहे. कारण मिळालं तर फक्त मुंबई त्यांच्या हातात राहणार आहे, बाकी उद्धव ठाकरे रिकामे आहेत. त्यामुळे तर या रिकाम्या माणसासोबत कोण बसेल हा प्रश्न आहे. दुसरा प्रश्न एकनाथ शिंदेचाही आहे. एकनाथ शिंदे यांच्यासोबत माजी नगरसेवक म्हणजे मुंबईचे पन्नास माजी नगरसेवक आताच येऊन बसलेले आहेत. मुंबईचे पन्नास माजी नगरसेवक आपल्या फौज फाट्यासह एकनाथ शिंदेच्या दरबारी हजर झाले आहेत. त्याशिवाय दहा पंधरा अजून येतीलच, म्हणजे यांची ताकद आहे, असे दहा पंधरा लोक अजून येतील. म्हणजे आता मुंबई महापालिकेत जवळजवळ दोनशे सत्तावीस काही जागा आहेत एकूण, त्यात एकनाथ शिंदे जर समजा ऐंशी नव्वद जागावर दावा कर करणार असतील तर एकनाथ शिंदे यांची शिंदे सेना ही मोठी ताकद होऊन जाते. त्यामुळे शिंदे एकनाथ शिंदे आपला वाटा मागतील, भले त्यांना मुख्यमंत्रीपद भाजपने दिलं नाही, पण म्हणून इकडे ते महापालिका मुंबईत भाजपला मोकळं रान देतील अशातला भाग नाही. शेवटी राजकारण आहे. एकनाथ शिंदेचाही पक्ष आहे, त्यांनाही स्वतःचं दुकान चालवायचं आहे. त्यामुळे भाजपला तसंही म्हणजे सोपं काम नाही आहे. त्यामुळे एकनाथ शिंदे काय भूमिका घेतात तेही महत्वाचं आहे. आणि काँग्रेस शेवटी काँग्रेस म्हणजे भले काँग्रेसच्या फार विशेष ताकद नसेल मुंबईमध्ये, पण थोडीफार ताकद आहे म्हणजे काही पट्ट्यामध्ये काँग्रेसची. त्यामुळे महाविकास आघाडी म्हणून काही काहीतरी महाविकास आघाडी म्हणून काँग्रेस उद्धव ठाकरे यांच्या बाजूला जाणार का, उद्धवला सोबत घेणार का? शरद पवार काय भूमिका घेतात? म्हणजे शरद पवारांना हे दोन्ही काँग्रेस काँग्रेस आणि शरद पवार उद्धव ठाकरेंना ताकद देणार आहेत का त्यांच्या? म्हणजे निवडणुकीला अजून चार चार सहा महिने आहेत, म्हणजे शेवटी शेवटी निवडणुका आहेत मुंबईच्या वर्षाच्या. त्यामुळे त्या तोपर्यंत बरेच बरंच पाणी वाहून गेलेलं असेल, कोण कुठं जाईल काय काही सांगता येत नाही. शेवटी राजकारण आणि जीवन मरणाचा प्रश्न आहे. त्यामुळे अतिशय टोकाच्या लढाया होतील, निकाल आधीच लढाया होतील. ही निवडणूक राहणार नाही, हे महाभारत राहणार आहे. मुंबई महापालिका निवडणुकीचं महाभारत. कोण जिंकणार? कॉमेंट करा. नमस्कार.